दापोली नगरपंचायत दापोली, महिला व बालकल्याण समिती नगरपंचायत दापोली व कोकणी डॉक्टर्स असोसिएशन व उपजिल्हा रुग्णालय दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांकरता रक्तक्षय, हिमोग्लोबिन, रक्तगट तपासणी, आयुष्मान भारत कार्ड व KYC नोंदणी शिबिराचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सदर कार्यक्रम राबवण्यात आल्याची माहिती महिला व बालकल्याण समितीच्या सभापती कृपा घाग यांनी दिली. यावेळी नगराध्यक्षा ममता मोरे, उपनगराध्यक्ष खालिद रकांगे, महिला व बालकल्याण सभापती कृपा घाग, CEO doctor Jasmine, महिला व बालकल्याण उपसभापती अश्विनी लांजेकर, नगरसेविका साधना बोत्रे, प्रीती शिर्के, रिया सावंत, जया साळवी, माजी सभापती रोहिणी दळवी, संचिता जोशी, उल्का जाधव, परवीन शेख, डॉक्टर शबनम मुकादम आणि त्यांची संपूर्ण टीम, युवती शहर अधिकारी कीर्ती परांजपे, नगरपंचायत अधिकारी चौल पगार, नगरपंचायत कर्मचारी शीतल शेठ, मंगेश जाधव, सर्व नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि पुढे गेले पाहिजे, अशा भावना महिला व बालकल्याण समितीच्या सभापती कृपा घाग यांनी मांडल्या. आमदार योगेशदादा कदम यांच्या सहाय्याने तसेच महिला व बालकल्याण समितीमार्फत दापोली शहरातील महिला व महिला बचत गटांसाठी महिला सक्षमीकरणासाठी निरनिराळे कार्यक्रम राबवले जातील, असे कृपा घाग म्हणाल्या.
सर्वांना माझा नमस्कार. दापोली नगरपंचायतचे सभापती, सदस्य तसेच आलेले सर्व नागरिक, आज महिला व बालकल्याण समिती दापोली नगरपंचायतच्या वतीने हे आरोग्य शिबिर महिलांसाठी आम्ही आयोजित केले आहे आणि ह्यामध्ये आपली हिमोग्लोबिन तपासणी आणि तसेच ब्लड ग्रुप तपासणी केली जाणार आहे आणि आपल्याला आयुष्मान कार्डचं वाटप आम्ही इथे करणार आहोत. कोकण डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने आम्हाला चांगला सहभाग प्राप्त होत आहे, तर सर्व नागरिकांना याचा लाभ घ्यावे अशी अपेक्षा आहे. आणि तसेच महिला बालकल्याण समिती आणि वेगवेगळे आमचे नगरपंचायतचे जे समिती आहे, सगळ्यांच्या चांगले काम सुरूच राहतात. तर पुढचे कामासाठी पण मी सगळे सदस्यांना शुभेच्छा देते आणि सर्व नागरिकांना प्रोग्रामचे लाभ घ्यावे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपण HB ह्याकरता चेक करतोय की आजकाल आपण ॲनिमिया म्हणतो, ॲनिमियापासून भरपूर आजार होतात आणि आपला जर रक्तगट आपल्याला माहिती असेल तर एकतर आपल्याला कोणासाठी तरी उपयोग होईल किंवा आपल्यासाठी कोणासाठी उपयोग होईल. आणि HB low.
नमस्कार. आज नगरपंचायत तसेच महिला बालकल्याण समितीमार्फत महिलांसाठी हिमोग्लोबिन, ॲनिमिया चेक करणं आणि ब्लड ग्रुप चेक करणं प्लस आयुष्यमान भारत कार्ड असे 3 कॅम्प आपण इथे आयोजित केले आहेत. महिला दिनाचं औचित्य साधून आपण आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. खरंच महिला धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांचा स्वतःकडे लक्ष देणं खूप कमी होतं, त्यामुळे आपण छोटासा हा उपक्रम हाती घेतला आहे की त्यामुळे महिला स्वतःकडे जे लक्ष देत नाहीत ते आपण नगरपंचायत व आपल्या आम्ही सगळे सदस्य मिळून महिलांकडे खास लक्ष देण्यासाठी हा छोटासा पाऊल आम्ही उचलला आहे. आणि यापुढेही महिलांसाठी आम्ही जास्तीत जास्त चांगले कार्यक्रम घेऊ. आम्ही सर्व सदस्य मिळून महिलांना असं आवाहन करू की स्वतः घराकडे लक्ष द्या, तसं स्वतःकडेही तेवढंच लक्ष द्या.
नमस्कार. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आमच्या आदरणीय सभापती कृपाताई घाग तसेच आमचं महिला बाल कल्याणच्या सर्व सन्माननीय सदस्या यांनी हा आज इथे उपक्रम हा घेतलेला आहे. आणि उपक्रमाच्या निमित्ताने आज महिलांची इथे हिमोग्लोबिनची तपासणी आहे, ॲनिमिया टेस्ट आहे मला वाटतं. त्यानंतर आयुष्यमान भारत ही जी सरकारची योजना आहे ती आम्हा महिलांमार्फत आम्ही महिलांसाठी इथे आयोजित केली आहे. आणि खरंच कुटुंबातली स्त्री जर सुदृढ असेल तर कुटुंब सुदृढ होईल आणि त्यायोगे समाज पण सुदृढ होईल. कारण धकाधकीच्या जीवनामध्ये स्त्री ही घर सांभाळत असताना, आपली मुलं सांभाळत असताना कधीतरी ती स्वतःकडे लक्ष देत नाही. आणि याची आम्ही खरंच दापोलीकरांच्या महिलांसाठी आणि आमच्या सर्व सन्माननीय महिलांनी ही एक महिलांनी महिलांसाठी घेतलेली ही काळजी आहे. तरी मी दापोलीतील सर्वच सन्माननीय महिलांना सांगेल की आपण ह्या योजनेचा असेल किंवा येथे जे तपासणी शिबिर आयोजित केलं आहे त्याचा आपण जास्तीत जास्त स्वतःसाठी उपयोग करून घ्यावा.
आणि आज आपला महिला बालकल्याण सभापती कृपाताई घाग यांनी आज इथे रक्त तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणी आणि आयुष्यमान कार्ड याची इथे कॅम्प लावलेला आहे. तर महिलांची काळजी घेण्यासाठी महिलांनीच पुढे व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी हा उपक्रम इथे राबवला आहे. खरोखरच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी महिलांना ही सूचना दिली आहे की जसं आपण आणि सगळ्या महिलांतर्फेच मी ही सूचना देते की जसं आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेतो तशीच आपण आपल्या महिला स्वतःची सुद्धा काळजी घेतली पाहिजे.